ह्याच्यावरती एकमत होत नाहीये आणि ह्याच्यावरती सातत्याने वेगळी वेगळी भूमिका या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी मांडतो. मी आज या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा म्हणून या ठिकाणी बोलत नाही आणि कृपया माझ्याबद्दल काही जणांनी बोलताना व्यवस्थित बोलावं. मी ज्यावेळेस मराठा समाजाची भूमिका मांडतो किंवा ज्यावेळेस प्रामाणिक महाराष्ट्राच्या हिताची भूमिका मांडतो त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या नेत्याचा समर्थक किंवा काही हस्तक होऊ शकत नाही आणि व्हायचं नाही. मला सुरुवातीला या ठिकाणी माझ्या पहिल्यांदा तर माझ्या मराठा बांधवांना, बंधू भगिनींना नम्रतेची विनंती करायची. सुरुवातीला राजेंद्र विठ्ठल राऊत या नावाचा बरोबर माझी जवळीक आहे, त्यातली त्यात माझं ज्यांना काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्हपणा माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, त्यावेळेस मुंडे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, पृथ्वीराज.